बघा, या ठिकाणी रोजगार मेळावा ठिकाणी निमित्ताने मी या ठिकाणी आलो होतो आणि रोजगार मेळावा या ठिकाणी उपस्थिती दिलेली आहे. आपला जो प्रश्न जरी असला तरी या ज्या घटना घडत आहेत या घटनेला आळा घालण्याकरता समाजातूनच प्रबोधन करण्याची अत्यावश्यक गरज आहे. कारण की मूळ कोणी कोणाचा विरोधक हे काही सरकारला कळत नसतं. शेवटी सरकारकडे ज्यावेळेस घटना घडतात त्यावेळेस लोकांचा रोष येत असतो. सरकारची ही जबाबदारी आहे या घटना थांबवणं, पण समाजाने सुद्धा त्या गोष्टीकरता सहकार्य करायला केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
एकनाथ खडसेंनी असा आरोप केला की जळगाव जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे.
हे बघा, अपूर्ण माहितीवर जर कोणी बोलत असेल तर ती गोष्ट खोटी आहे. मूळ जळगावमध्ये काल जी घटना घडली, गायीच्या भांडणावरून ती घटना घडलेली आहे आणि जर आपण कलम वाचले तर त्या ठिकाणी निश्चितपणाने ज्या मुलीला गाडीमध्ये नेलं गेलं ती अँब्युलन्स शिवसेनेची होती, त्यामुळे आम्हाला ती घटनेची माहिती मिळाली. पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कलम कुठली लागली ते न पाहता, पोलिसांचं स्टेटमेंट न पाहता, गावात कोण साक्षीदार ते न पाहता कोणाच्याही मुलीच्या बाबतीमध्ये असे आरोप करणे आणि जिल्ह्याची सगळी वाट लागली आहे असं म्हणणं मला तरी वाटतं उचित होत नाही.
यांनी असं म्हटलं की वारंवार या प्रकारच्या घटना जळगाव जिल्ह्यामध्ये होत आहेत. मग मंत्री दोन दोन मंत्री आहेत.
हे बघा, ही घटना घडली त्यावेळेस अर्ध्या तासाच्या आत मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचलो होतो. काल परवा आपल्याच चॅनलवरती आपण पाहिलं असेल, ही घटना माझ्याच मतदारसंघातली, माझ्या घरापासून दहा किलोमीटरची आहे. हे जळगाव जिल्ह्याला बदनाम करण्याचं षडयंत्र विरोधी पक्षाच्या आमदारांचं आहे. मला तरी असं वाटतं, मलाही मुलगी आहे, आरोप करताना कोणतीही मुलगी बदनाम होईल असे आरोप सांभाळून करावे अशी माझी त्यांना विनंती आहे.
साहेब, नोकऱ्या देणार आहात, पण याच तरुणांच्या बेरोजगारीवर ध्यान हटवण्यासाठी औरंगजेबाच्या कबरीचा वाद उकरून काढला जातोय असं आरोप होतो.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी वाद आम्ही उकरून काढला नाही. औरंगजेब हा कसा संत होता असं काही लोकांनी विधानसभेमध्ये भाषण केलं. त्या आमदारांना आपण सुद्धा काही समज दिली पाहिजे. हे कोणी वाद काढले? छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे आमचं दैवत आहे. आम्ही परमेश्वराला जेवढं मानतो तेवढं त्यांना मानतो आणि ते कोणी विसरू शकत नाही, तुम्ही सुद्धा विसरू शकत नाही. त्यामुळे कोणी त्याची पुष्टी करत असेल की औरंगजेब देव होता, आणि ज्यांनी बापाला जेलमध्ये टाकलं, ज्यांनी भावाचा खून केला आणि सत्ता मिळवली, त्या औरंगजेबाची पुष्टी तुम्ही करता. आमचे संभाजीराजांनी धर्मांतर करा म्हणून किती ऑफर आल्या, मुलगी देतो म्हणून ऑफर आल्या, सत्ता देतो म्हणून ऑफर आल्या, त्यांनी जीव गमावला पण आपला धर्म सोडला नाही. त्या राजाची बरोबरी तुम्ही औरंगजेबाशी करता. बघा, आम्ही काय सगळं ऐकत राहायचं काय? बघा, या ठिकाणी रोजगार मेळावा ठिकाणी निमित्ताने मी या ठिकाणी आलो होतो आणि रोजगार मेळावा या ठिकाणी उपस्थिती दिलेली आहे. आपला जो प्रश्न जरी असला तरी या ज्या घटना घडत आहेत या घटनेला आळा घालण्याकरता समाजातूनच प्रबोधन करण्याची अत्यावश्यक गरज आहे. कारण की मूळ कोणी कोणाचा विरोधक हे काही सरकारला कळत नसतं. शेवटी सरकारकडे ज्यावेळेस घटना घडतात त्यावेळेस लोकांचा रोष येत असतो. सरकारची ही जबाबदारी आहे या घटना थांबवणं, पण समाजाने सुद्धा त्या गोष्टीकरता सहकार्य करायला केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
एकनाथ खडसे.